भारतीय रेल्वेने घेतला मोठा निर्णय. जनरल डब्यात प्रवासासाठी रांगेत उभे राहणे बंधनकारक. मुंबई प्रवाशांची सुरक्षा आणि शिस्तबद्धता राखण्यासाठी भारतीय रेल्वेने एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. येत्या एकवीस जुलै दोन हजार पंचवीस पासून भारतीय रेल्वेच्या सर्व गाड्यांमधील जनरल सामान्य डब्यांमध्ये प्रवेश करताना रांगेत क्यू उभे राहणे अनिवार्य करण्यात आले आहे. ही योजना सुरुवातीला मध्य व पश्चिम रेल्वे मार्गावर प्रायोगिक तत्वावर लागू केली जाईल. या निर्णयामुळे प्रवाशांना शिस्त लागावी, महिला, वृद्ध आणि विद्यार्थ्यांना डब्यात चढताना सहजता मिळावी आणि गर्दी टाळता यावी अशी अपेक्षा आहे. रांग प्रणालीची वैशिष्ट्ये. ज्या स्टेशनवरून गाड्या सुटतात तिथेच ही रांग प्रणाली प्रभावीपणे लागू केली जाईल. विशेषतः बड्या स्टेशनवरून सुटणाऱ्या गाड्यांसाठी हे नियम अधिक काटेकोरपणे पाळले जातील. महत्त्वाचे निर्देश. एक. जनरल डब्यात चढण्यासाठी प्रत्येक प्रवाशाने रांगेत उभे राहूनच प्रवेश करावा. दोन. रांगेत घुसखोरी करणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल. तीन. या नियमांचे पालन होते आहे की नाही हे पाहण्यासाठी रेल्वे सुरक्षा दल आरपीएफ आणि सरकारी रेल्वे पोलीस जीआरपी यांच्याकडून विशेष लक्ष ठेवले जाईल. सध्या ही योजना एक महिन्यासाठी प्रायोगिक तत्वावर राबवली जाईल. त्यानंतर प्रवाशांकडून मिळालेल्या प्रतिसादावर आधारित पुढील निर्णय घेतला जाईल. अधिक माहितीसाठी संपर्क रेल्वे ग्राहक सेवा केंद्र टोल फ्री एकशे एकोणचाळीस, email public transport at Maharashtra dot gov dot I N ची लिंक.